नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणेत संविधानाचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे श्री शारदा वाचन मंदिर आणि श्री वारणा विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने संविधानाचा अमृत महोत्सव साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा साखर कारखान्याचे व शारदा वाचन मंदिराचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील होते. या प्रसंगी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून प्रभात फेरीद्वारे जनजागृती करण्यात आली. वारणा साखर कारखान्याचे सचिव आणि शारदा वाचन मंदिराचे कार्यवाहक बीबी दोशिंगे तसेच श्री वारणा विद्या मंदिरचे मुख्याध्यापक संभाजी कुंभार यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. यावेळी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय या मुख्य उद्देशाचे हातात फलक घेऊन वारणानगर येथील मुख्य मार्गावरून शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी संविधानाबाबत घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक ग्रंथपाल बाबासाहेब कावळे यांनी केले, तर आभार शकील महाबरी यांनी मानले. या कार्यक्रमास वाचक सभासद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.